नमस्कार, स्वर्ग भ्रमंती या चॅनलमध्ये आपण शुभमसोबत पाहत आहात आजचा खास व्हिडिओ. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात अचानक आलेल्या पावसामुळे विद्यार्थ्यांची एकच तारांबळ उडालेली आपल्याला दिसून येते. विद्यार्थ्यांनी बाहेर वाळत घातलेले कपडे, बेडशीट, गाद्या यांचं भिजून नुकसान झालेलं आहे आणि जे विद्यार्थी ग्राउंडवर खेळत होते त्यांचीही या पावसामुळे तारांबळ झालेले आपल्याला दिसून येते आणि त्यांचा खेळ या ठिकाणी बंद झालेला आपल्याला दिसून येतो. अचानक आलेल्या पावसामुळे काहीसा दिलासा येथील विद्यार्थ्यांना मिळालेला आहे. तसेच वाढत्या तापमानामुळे पुण्याचं टेम्परेचर मोठ्या प्रमाणात वाढलेलं होतं, ते ह्या पावसामुळे काही प्रमाणात आपल्याला कमी झालेलं दिसून येईल. अचानक आलेल्या पावसामुळे येथील विद्यार्थी आणि नागरिकांना या पावसाचा एक चांगल्या प्रकारे दिलासा मिळाला आहे आणि येथील निसर्ग हा फुलून निघालेला आहे. तर नमस्कार, आपण पाहतात स्वर्ग भ्रमंती यूट्यूब चॅनल. तर चला पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.